पंच्याहत्तर असं मान साईज किती आहे टोटल तुला पाहिजे?
तेरा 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 वाला आहे.
ए बाळा, तिघांना दोन दोन करून बाकी काम घेतो. तीन. मला एकावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पुरे शंभर रुपये, शंभर, शंभर, शंभर रुपये, पाच सातशे चव्वेचाळीस. बोला पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये काम ते. मला शंभर, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पस्तीस, चाळीस रुपये, दोन आठशे एकोणतीस कर. पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, त्र्याण्णव, पंच्याण्णव, पंच्याण्णव, पुरे शंभर, शंभर रुपये, शंभर, तीन किरण आणि दोन सातशे, दोन सातशे चव्वेचाळीस कर मला. बोला एकावन्न, पंचावन्न, साठ, एक, एकशे एक, एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये सोमाला कर. बोला ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे दहा रुपये, एकशे दहा करायचे का दोन? एकशे दहा, दोन बी एकशे अठ्ठ्याण्णव करू. तुम्हाला पाहिजे दोन.
माल चांगला आहे, येड्यावानी करू नको.
आता पंच्याहत्तर हायस्ट बाजार आहे गोळ्याची.
हायेस्ट आहे का रे? हायेस्ट आहे का आपल्याकडे? शहात्तर, ऐंशी, ऐंशी रुपये रे. चला, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, जरा बघतोया. एकशे चाळीस आहे कुठं? एकशे चाळीस मांढरे गणेश भाऊला.
आणि
चला चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, एकशे एक रुपया, एकशे एक.
मला एकशे एक तीन करे बाई. एकशे एक.
चला एकशे एक, एकशे पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, एकशे पस्तीस. ए साई मार्का एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये. गावडे कर याला गावडे. चला एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये काम छे.
बात कर रे.
पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे पंचवीस, तीस गंगा, एकशे तीस गंगा करे. चला शंभर, एकशे दहा रुपये, एकशे वीस, पंचवीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, एकशे पस्तीस रुपये सहा गंगा. मला चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, ऐंशी रुपये, मला ऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव. मला एकशे अकरा, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस.
सोन्या तीन कर जीएस.
तीन गंगा कर याच्यात.
बोला एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर रुपये गंगा करे एवढी पाच. बत्तीस, पस्तीस, एकशे पस्तीस डी मार्क करा. चाळीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, मला ऐंशी, नव्वद, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, मला एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये दत्तानगर.
शंभर.
मला एकशे एक, एकशे एक, हे पंचवीस, एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस. हे दोन गंगा करे. मला एकशे एक, दोन, पाच, दहा, अकरा. मला एकशे अकरा, मला एकशे अकरा, एकशे अकरा एम मार्क याला. ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे एक, एकशे दहा रुपये, अकरा रुपये. मला एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा रुपये याला.
एकशे तेहतीस रुपये काय भाव आलाय?
लावून दिली आता.
एकशे पस्तीस, एकशे पस्तीस अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये करायचे.
दोन कर आला आम्हाला लावून. ऐंशी मांडवा काम ते
एकशे वीस रुपये, एकशे एकवीस, एकशे एकवीस, बघ ना, बघून दे ना.
ए काप रे काप.
एकशे एकवीस, एकशे एकवीस, बावीस, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस, एकशे बावीस सपीक.
कापले दोन पिशा कापले. घेणार सगळं.
ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये. ए निम्मी निम्मी करा. रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी सपीक करा. चला करा सपीक. एकशे तीस रुपये, एकशे चाळीस, एकशे चाळीस, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ रुपये करे.
थांब रे, माल बघू दे, गडबडी. एकशे साठ मांडतात. दोन असेल.
नव्वद, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा.
चला एकशे पंचवीस रुपये. बरं मान पिक्चर वड.
एकशे तीस रुपये करू.
अय दहा कर बरं का तसं घे
चला नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये, नव्वद, शंभर रुपये, शंभर, एकशे बारा, तेरा, एकशे तेरा, चौदा, पंधरा, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे पंधरा सफीक कर रे.
शंभर तेरा.
शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, एकशे एक, पाच, पंचवीस,
ए ते बरोबर बास मालिया.
एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रंगा कर.
एकशे वीस.
चला ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे तीस, एकशे वीस.
चालेल चालेल.
हे दोन परवीन आणि दोन आपल्याला देऊ आणि दोन एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे वीस रुपये,
हो.
एकवीस,
एकशे एकवीस, एकवीस.
माल भारी.
किती कलर वाले? चला एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस कर. साठ, सत्तर, शंभर, शंभर रुपये, शंभर, शंभर.
मी नाही घेणार आता, एकशे दहाला नाही.
एकशे दहा, एकशे दहा रुपये. ए टी मार्क कर चला.
बोला बारा. ए यार काय चाललंय?
पंच्याहत्तर
ऐंशी,
पंच्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव
नव्वद, एक्क्याण्णव, पाच, एकशे दहा. ए, बोला. ए वावरातून आले. एकशे दहा रुपये, पाच एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव,
किती रे?
लहान सास एकशे पाच. बोला. एकशे पाच. ए अं, दहा कर किरण शिंदे आणि वीस, पंचवीस, एकशे पंचवीस, तीस, एकशे शेहेचाळीस रुपये, एकशे सत्तेचाळीस, ए एकशे एकावन्न रुपये. डी मार्क. ऑनलाईन. चाळीस, एक्केचाळीस, बोला एक्केचाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे ए, कापून घ्या, कापून घ्या, कापून घ्या.
पंधरा कापायच्या का यार? चार
दहा गेल्यात, पाच राहिले.
राहू दे पाच आपली.
आणि संपत्ती तिकडे दोन. बस बोल चला. एकशे दहा, एकशे एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, तू बोल, बासष्ट.
किती गेले किती गेले?
दहा गेले, एकच राहील.
नाही नाही
वार घ्या, वार असं नाही रे. एवढं भारी भेटी. एकशे एक, एकशे एक रुपये, एकशे दोन रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे सांगा, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये कामटे शेठ, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये.
बोला ऐंशी रुपये, ऐंशी. एक गोळ काढले बाजू. एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये. बघ.
साठ रुपये.
बोला शंभर रुपये, शंभर, एकशे शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये.
पाच कर रे पाच.